मशिदींची वाढणारी संख्या, फार मोठी संकट आपल्यावर आलेली आहेत. ह्या राज्यातल्या एक लाख मुली दरवर्षी हे लव जिहादी तरुण उद्ध्वस्त करायचं काम करतात. गुजराती मुलगी उद्ध्वस्त करायची असेल, मारवाडी मुलगी उद्ध्वस्त करायची असेल, ब्राह्मणाची, जैनाची, मराठ्याची मुलगी उद्ध्वस्त करायची असेल तर त्याचे दर काढले बावन्न मुस्लिम राष्ट्र त्या लव जिहाद्यांना पैसे पुरवायचं काम करतात. चांगले कपडे देतात, चांगले मोबाईल देतात, त्यांना ट्रेनिंग देतात, हेअरस्टाईल करतात, मो महागड्या गाड्या देतात आणि शाळेच्या कॉलेजच्या कोपऱ्यावर उभारून आपल्या मुलींच्यावरती जाळे टाकून त्या मुलींना त्या जाळ्यामध्ये फसवून त्या ठिकाणी त्यांचं अपहरण करतात, त्यांना त्या जाळ्यामध्ये ओढतात आणि ती मुलगी जर हाताला लागली तर तिचं धर्मांतरण करतात आणि तिनं जर धर्म बदलला नाही तर तिचे तुकडे करून टाकतात.